जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण सूक्ष्म आशंका हा आठव्या दशकातील दुसरा समास पाहतोय. श्रोत्यानं कोणती शंका उपस्थित केली हे कालच्या निरूपणात आपण विस्तृतपणे पाहिलेलं आहे. आता त्या शंकेच्या उत्तराकडे वळण्याच्या आधी वेगवेगळे कोणकोणते समज असतात त्याचं विवरण सद्गुरू करतायत किंवा समर्थ करतायत आणि मग त्यानंतर ते उत्तराकडे वळणार आहेत. आपण एकामागून एक ओव्या पाहत जाऊया. श्रोता व्हावे सावधान, एकाग्र करून या मन, आता कथानुसंधान सावध ऐका. एके आशंकेचा भाव जनी वेगळाले अनुभव, तेही बोली जेती सर्व यथानुक्रमे. एक म्हणती देवे केली म्हणून हे विस्तारली, देवास इच्छा नसती झाली तरी हे माया कैची. एक म्हणती देव निर्गुण तेथे इच्छा करी कोण, माया मिथ्या हे आपण झालीच नाही. एक म्हणती प्रत्यक्ष दिसे तयेसी नाही म्हणता कैसे, माया हे अनादी असे शक्ती ईश्वराची. एक म्हणती साच असे तरी हे ज्ञाने कैसी निरसे, साचा सारिखीच दिसे परी हे मिथ्या. जणू सद्गुरू शिष्याचाच प्रश्न आणखी विस्तार करून सांगतायत. समर्थ म्हणतायत, सावध व्हा, मन एकाग्र करा आणि आता पुढचा भाग श्रवण करा. जी शंका उपस्थित झालेली आहे त्याबद्दल अनेक प्रकारची मते आहेत. ती मते आपण आता यथानुक्रमे जाणून घेऊया. तेही बोली जेती सर्व यथानुक्रमे. समर्थ म्हणतायत, कुणी एक म्हणतो की देवानं माया उत्पन्न केली म्हणून तिचा इतका विस्तार झालेला आहे. आता जर देवाला इच्छाच झाली नसती तर ती माया कुठून आली असती? म्हणजे मायेचं मिथ्यत्व या मतामध्ये डावलून दिलेलं आहे. जर ती देवाचीच इच्छा आहे तर तिला खोटं कसं म्हणायचं? आणि देवाला जर इच्छाच झाली नसती तर ती आली तरी कशी असती? कुणी म्हणतो की देव तर निर्गुण आहे, मग तिथं इच्छा कशी असणार? आता हे आणखी एक मत. निर्गुणाच्या ठिकाणी इच्छा नाही, त्यामुळं माया ही मिथ्याच आहे, केवळ भासरूप आहे, वास्तविक ती उत्पन्न झालेलीच नाही.
आता आणखी एक मत. कुणी म्हणतं की ती तर प्रत्यक्ष दिसून येते, अनुभवाला येते, मग ती तुम्ही नाही असं कसं काय म्हणता? माया अनादी असून ईश्वराची शक्ती आहे. आता ती भासमान होते किंवा अनुभवाला येते तरी ती नाही कशी तुम्ही म्हणता? या शंकेचं उत्तर पूर्वीच्या दशकात समर्थांनी दिलेलं आहे. अर्थात जेव्हा श्रोता भगवंताच्या निर्गुण स्वरूपाबद्दल शंका उपस्थित करतो तेव्हा उत्तर देण्याच्या आधी समर्थ वेगवेगळ्या मतांचा विचार घेत आहेत. असंच हे एक मत की माया तर प्रत्यक्ष दिसून येते, मग ती नाही असं तुम्ही कसं काय म्हणता? ती अनादी ईश्वराची शक्ती असली पाहिजे. आणखी एक मत समर्थ सांगतायत. एक म्हणती साचा असे तरी हे ज्ञाने कैसी निरसे, साचा सारिखीच दिसे परी हे मिथ्या. कुणी म्हणतं की ही खरी म्हणावी तर मग ज्याला स्वरूप ज्ञान होतं त्याची माया नष्ट होते, म्हणून ती खऱ्यासारखी असली तरी ती मिथ्या आहे. म्हणजे ज्ञानानंतर माया नष्ट होते, त्यामुळं तिला खरी म्हणता येत नाही, हे आणखी एक मत. इथं समर्थ थांबलेले नाहीत. एकामागून एक ओव्यांमधून त्यांनी मते सांगितलेली आहेत, ती आपण अशीच पाहत जाऊया. पुढे समर्थ म्हणतात, एक म्हणती मिथ्या स्वभावे तरी साधन कासया करावे, भक्ती साधन बोलिले देवे माया त्यागा कारणे. मायेचा त्याग व्हावा म्हणून भगवंतांनी भक्तीची साधना सांगितलेली आहे, पण जर ती मिथ्याच आहे तर साधन करण्याची काय आवश्यकता आहे? पहा, एकामागून एक कशा शंका येत जातात पहा. एक म्हणती मिथ्या दिसते भये अज्ञान सन्निपाते, साधन औषधही घेई जेते परी ते दृश्य मिथ्या. कुणी असं म्हणतं की अज्ञानरूपी सन्निपात ज्वरामुळं ती मिथ्या असून तिचं भय वाटतं, म्हणजे भास होतो ना मनाला, तशा पद्धतीच्या आजारामुळं ती मिथ्या असली तरी तिचं भय वाटतं. नाहीच आहे ती, पण त्याला आपण घाबरतो, म्हणून साधनरूप औषध घेतलं. म्हणजे जी साधना सांगितलेली आहे त्या साधनेच्या मार्गावरून जर गेलं तर मग ती नाही आणि मिथ्याच आहे हे कळून येतं. आता पुढे समर्थ म्हणतात, अनंत साधने बोलिली नाना मते भांबावली तरी माया नवचे त्यागली मिथ्या कैसी म्हणावी. हाही विचार लोकांचा समर्थांनी पुढे ठेवलेला आहे की अनेक प्रकारची साधनं आहेत, पण त्या साधनांनी मायेचं निवारण झालेलं आहे असं दिसून येत नाही. उलट साधनांच्या अनेक प्रकारांमुळं मन भांबावून जातं असं समर्थ म्हणतायत. म्हणजे हाही विचार ते पुढे मांडतायत. अजून त्यांनी उत्तराला सुरुवात केलीच नाही.
मिथ्या बोले योगवाणी, मिथ्या वेदशास्त्री पुराणी, मिथ्या नाना निरूपणी बोलिली माया. माया मिथ्या म्हणता गेली, हे वार्ता नाही ऐकिली, मिथ्या म्हणताच लागली समागमे. जे योगी लोक आहेत ते मायेला मिथ्या म्हणतात. वेदशास्त्र पुराण हे सगळे मायेला मिथ्याच म्हणतात. ज्ञानी लोकही अध्यात्मनिरूपणांमध्ये माया मिथ्या आहे असंच प्रतिपादन करतात. आता याप्रमाणे सर्वांनी तिला जर मिथ्या ठरवलेलं असेल तर ती लगेच नाहीशी झाली असं तर कुठे ऐकू येत नाही. उलट तिला मिथ्या म्हटलं की जवळ येऊन ती आणखी चिकटते असं दिसून येतं. हेही एक मत आहे. खरं याचं कारण असं आहे, या सगळ्या मतांचं मूळ असं आहे की ज्याला ज्ञान नाही त्याचीही मतं आहेत. ज्ञान होईपर्यंत तरी सद्गुरूंच्या दिलेल्या साधनेमध्येच राहावं लागतं. ही परमार्थातील वस्तुस्थिती आहे. कारण शंकांना काहीही अंत नाही, शंकांना काही सीमाही नाही. आपल्या बुद्धीला आणि तर्कालाही सीमा नाही आणि अर्थातच मनाच्या झेपेलाही सीमा नाही. त्यामुळे शंका अनंत पद्धतींनी विचारता येईल. पण जो भगवंत मनाच्या, बुद्धीच्या, तर्काच्या पलीकडे आहे तिथपर्यंत जायला केवळ शंकांमध्ये अडकून राहून कसं चालेल? म्हणून समर्थ म्हणतात, जयाचे अंतरी ज्ञान नाही ओळखिले सज्जन, तयास माया मिथ्या भान सत्यची वाटे. ज्याच्या अंतरामध्ये ज्ञान नाही आणि ज्यानं सज्जनांना म्हणजे संतांना ओळखलेलं नाही त्याला मायेचं अस्तित्व खरं आहे असं वाटतं. मायेचं अस्तित्व खरं आहे असं वाटणं किंबहुना त्या मायेच्या अधीन असणं हेच या सगळ्या प्रश्नांचं मूळ आहे. त्या मायेच्या अधीन राहूनच मायेबद्दलचे आणि निर्गुण ब्रह्माबद्दलचे प्रश्न केले जात आहेत. आधी डोळ्यावरचा जर रंगीत चष्मा बाजूला केला तर जगाचा खरा रंग कळेल. आता तो बाजूला करण्यासाठी तो बाजूला कर असं जे सद्गुरू सांगतायत त्यांच्यावरती विश्वास ठेवणं गरजेचं आहे. gondavalekar maharaj त्यांच्या प्रवचनामध्ये बीजगणिताचं उदाहरण देतात. बीजगणितामध्ये क्ष हा गृहीत धरावा लागतो. तो गृहीत धरून गणित सोडवलं की क्षची किंमत येते. हा क्ष आहे श्रद्धेचा, विश्वासाचा. तो जर ठेवलाच नाही तर परमार्थ साधना कदापि घडणार नाही. त्यामुळं योगी जे सांगत आहेत, आजपर्यंत झालेले आत्मज्ञानी संत महात्मे सत्पुरुष जे सांगत आहेत, ऋषीमुनी जे सांगत आहेत, वेदशास्त्र पुराणे जे सांगत आहेत, त्यावर विश्वास हा ठेवावाच लागतो.
अजूनही समर्थ वेगवेगळ्या मतांचा आढावा घेतायत. पुढे ते काय म्हणतायत पहा. जेणे जैसा निश्चय केला तयासी तैसाची फळला, पाहे तोची दिसे बिंबला तैसी माया. एक म्हणती माया कैची आहे ते सर्व ब्रह्मची, थिजल्या विघुरल्या घृताची ऐक्यता न मोडे. थिजले आणि विघुरले हे स्वरूपी नाही बोलिले, साहित्य भंगले येणे बोले म्हणती एक. किती मते आहेत पहा. ज्याच्या मनात मायेविषयी जसा निश्चय झाला त्याला तसं फळ मिळतं. माया ही आरशासारखी आहे. आरशासमोर उभं राहून आपण स्वतःला पाहतो. आपण जसे असू तसं आरशामध्ये प्रतिबिंब दिसणार. आपण आरशापुढे उभे राहिलो तर वाघ आरशात दिसत नाही, आपल्याच देहाचं रूप दिसणार. फार तर फार थोडं उलटं दिसेल, पण दिसेल तेच जे आरशापुढे उभा आहे. तसं मायेच्या बाबतीत आहे. जसा मायेविषयीचा निश्चय तसं मायेकडून फळ, प्रतिबिंबासारखं. तर कुणी म्हणतं की ही माया कुठली, ती मुळात नाहीच आहे. एक म्हणती माया कैची आहे ते सर्व ब्रह्मची. जे काही आहे ते सगळं ब्रह्म आहे. तूप घट्ट असलं काय किंवा पातळ असलं काय, शेवटी ते तूपच. आता हाही दृष्टांत ब्रह्माला लागू पडत नाही असं काही जण म्हणतात. थिजले आणि विघुरले हे स्वरूपी नाही बोलले, हा दृष्टांत योग्य नाही म्हणतात. जर स्वरूप निर्गुण असेल तर तिथं घट्ट होणं आणि पातळ होणं ही गोष्टच संभवत नाही. जर हा दृष्टांत दिला तुपाचा तर मात्र ग्रंथांमध्ये ब्रह्माबद्दल जे सांगितलेलं आहे ते खोटं ठरेल, असेही एक मत. एक म्हणती सर्व ब्रह्म हे न कळे जयास वर्म, तयाचे अंतरीचा भ्रम गेलाच नाही. आणखी एक मत की सर्व ब्रह्म आहे हे ज्याला कळत नाही किंवा कळलं नाही त्याचा भ्रम कदापि जाणार नाही. एक म्हणती एकची देव, तेथे कैचे आणिले सर्व, सर्व ब्रह्म हे अपूर्व आश्चर्य वाटे. पहा, कुणी म्हणतंय देव एकच आहे, एकटा आहे, तिथं दुसरं कोणीही नाही, मग हे सर्व कुठून आलं? सर्व ब्रह्म म्हटलं तर हे अपूर्व आणि आश्चर्यकारक वाटतं. सगळीकडे एकच ब्रह्म आहे. पुढचं मत पहा. एक म्हणती एकची खरे, अनुही नाही दुसरे, सर्व ब्रह्म येणे प्रकारे सहजची झाले. एक ब्रह्मच तेवढं खरं आहे, त्यामुळं दुसरं काहीच खरं नाही. त्यामुळं स्वाभाविकच सगळं काही ब्रह्मच आहे हेच सिद्ध होतं. मतांमागून केवळ मते, मतांची जणू समर्थांनी यादीच दिलेली आहे. इथेही ते थांबत नाहीत. पुढे काय म्हणतायत पहा.
सर्व मिथ्या एकसरे, उरले तेची ब्रह्म खरे, ऐसी वाक्ये शास्त्राधारे बोलती एक. काही जण शास्त्रांचा आधार घेतात मत प्रगट करताना. ते म्हणतात सर्व मिथ्या जाऊन जे उरतं ते खरं ब्रह्म आहे. अलंकार आणि सुवर्ण तेथे नाही भिन्नपण, आटाआटी व्यर्थ सीण म्हणती एक. उपमाही देतात काही लोक. सोनं ते सोनंच ना, त्याला अलंकार करा नाहीतर नुसतं ठेवा, शेवटी ब्रह्म ते ब्रह्मच. आता हेही एक मतच झालं. दागिन्यामध्ये आणि सोन्यामध्ये सोनं म्हणून काही फरक नाही, तसंच ब्रह्मामध्ये आणि ब्रह्मातून उत्पन्न झालेल्या सृष्टीमध्ये काहीच फरक नाही. म्हणून एक सत्य आणि एक मिथ्या असा काथ्याकूट करणं म्हणजे व्यर्थ क्षीण आहे. आटाआटी व्यर्थ सीण म्हणती एक. हीन उपमा एकदेसी कैसी साहेल वस्तुसी, वर्ण व्यक्ती अव्यक्तासी साम्यता न घडे. आत्मवस्तू ही परिपूर्ण आहे. अपूर्णपणा किंवा एकदेशी उपमा तिथं देता येत नाही. ज्याला रंग आहे, आकार आहे, त्याच्याशी अव्यक्त ब्रह्माची तुलना करता येत नाही, असंही एक मत. कारण अलीकडच्या मतामध्ये रंगाचा आणि आकाराचा आधार घेतला गेला, जगाचा किंवा सोन्याच्या अलंकाराचा संबंध जोडला गेला. इथं हे एक मत मांडलेलं आहे की वस्तू ही परिपूर्ण असल्यामुळं त्याला अशा कोणत्याही उपमा देता येत नाहीत. सुवर्णी दृष्टी घालिता मुळीच आहे व्यक्तता, अलंकार सोने पाहता सोनेची असे. मुळी सोनेची हे व्यक्त, जड एकदेसी पीत, पूर्णासा अपूर्णाचा दृष्टांत केवी घडे. हे सुद्धा आणखी एक मत. सुवर्ण म्हणजे सोनं व्यक्त आहे, आपल्या दृष्टीला दिसून येतं, स्थूल आहे. अलंकारही स्थूलच आहेत, कारण ते त्यात सोन्यापासून बनवले. मग मुळात जे जड आहे, जे आपल्या दृष्टीला पडतं, अमुक अमुक रंगाचं आहे, व्यक्त रूपानं समोर येतं, त्याचा दृष्टांत परब्रह्मासाठी कसा देता येईल? पूर्णाचा अपूर्णाचा दृष्टांत केवी घडे. दृष्टांत तितुका एकदेसी, देणे घडे कळायासी, सिंधू आणि लहरीसी भिन्नत्व कैचे. दृष्टांत हा नेहमी एकदेशी असतो, म्हणजे दृश्याचाच दिला जातो. हेही आणखी एक मतच आहे बरं का. परब्रह्म निर्गुण आहे, निराकार आहे, मग त्याची कल्पना येण्यासाठी कशाचा तरी आधार घ्यायला नको का? दृष्टांतापुरता, त्यामुळे तो घ्यावा लागतो. समुद्र आणि त्याच्या लाटा जशा भिन्न नाहीत तसंच.
लाटा लांबून दिसतायत, क्षितिजावरती उठताना दिसतात पहा, लाटा आहेत, मग आपण म्हणतो समुद्र आहे. तसं उपमांचा आधार घ्यावा लागतो. एकामागून एक समर्थांनी केवळ मतं सांगितलेली आहेत की कशा पद्धतीनं विचारचक्र फिरत जातं आणि कशा पद्धतीनं निर्गुण सगुण, पुन्हा देव कोण, माया कोण, ती आली कुठून, देवच जर निर्गुण आहे तर तिथं कसं काय काही निर्माण झालं, आणि जर निर्माण झालेलं आहे तर मग तिला भासमान कसं म्हणावं, असे अनेक प्रश्न येत राहतात. पुढे समर्थ म्हणतायत, उत्तम मध्यम कनिष्ठ एका दृष्टांते कळे स्पष्ट, एका दृष्टांते नष्ट संदेह वाढे. दृष्टांतामध्ये उत्तम, मध्यम आणि कनिष्ठ असे प्रकार असतात. उत्तम दृष्टांत असेल तर विचार स्पष्टपणे कळतो. याच्या उलट एखाद्या दृष्टांतानं झालेलं ज्ञान नष्ट होऊन संदेह मात्र वाढतो. म्हणजे दरवेळी दृष्टांतही उपयोगी पडेल असं पण नाही. एका दृष्टांतानं विषय स्पष्टपणे कळेल, पण एखाद्या दृष्टांतानं संदेहही वाढू शकेल. कैचा सिंधू कैची लहरी, अचळास चळाची सरी, साचा ऐसी ओडंबरी मानूच नये. आता पुन्हा इथं कुणी असं म्हणेल की समुद्राची तरी उपमा परब्रह्माला कशी देता येईल, ना लाटेची देता येईल, कारण तिथे काही उत्पन्नच होत नाही. म्हणून कसला समुद्र आणि कसली लाट? परब्रह्म तर अचळ आहे ना, मग त्याला चळाची उपमा कशी देता येईल? जादू म्हणजेच मिथ्याभास, ही कधीही सत्य मानूच नये. साचा ऐसी ओडंबरी मानूच नये. ओडंबरी म्हणजे जादू. जादू जरी दिसत असली डोळ्याला तरी ती आपण सत्य मानतो का? तसंच कोणत्याही उपमेचा आधार घेऊन परब्रह्माबद्दल विधान करता येत नाही, कारण उपमा शेवटी चळाची आहे आणि परब्रह्म अचळ राहतं. ओडंबरी हे कल्पना, नाना भास दाखवी जना, एरविये जाणा ब्रह्मची असे. स्पष्ट आहे अर्थ. माया ही केवळ कल्पनाच असते, त्यामुळे ती जादूसारखी दिसते, म्हणजे खरी असल्यासारखी. त्यामुळं लोकांना नाना प्रकारचे भास होतात. नाहीतर तसं बघायला गेल्यास ब्रह्म हे सत्यच आहे, हे जाणून घ्यावं एवढं मात्र समर्थांनी सांगितलेलं आहे. ऐसा वाद एकमेका लागता राहिली आशंका, तेची आता पुढे ऐका सावध होऊनी.
अशा प्रकारे वेगवेगळी मते समर्थांनी आपल्या पुढे ठेवली. आधी श्रोत्याचा प्रश्न घेतला, तोही विस्तृतपणे घेतला आणि त्या प्रश्नाच्या उत्तराला सुरुवात करताना पुन्हा प्रश्नच विस्तारानं आधी मांडला. समर्थांनी वेगवेगळी मते आपल्यासमोर ठेवली. आता ते म्हणतायत, या प्रकारे एकमेकात वाद होत राहतात आणि शंका मात्र तशीच राहते. आपलंही हे निरूपण श्रवण करताना असंच झालं असेल. मूळ शंका आहे तशीच राहिली आणि आपण वेगवेगळ्या मतांमधून प्रवास केला. समर्थही तेच सांगतायत, ऐसा वाद एकमेका लागता राहिली आशंका. शंका तशीच राहिली आहे, फक्त एकमेकांच्या मतांचे वाद सुरू झालेले आहेत. तर आता या शंकेचं निरसन पुढं केलेलं आहे, ते सावध होऊन ऐका. माया मिथ्या कळो आली, परी ते ब्रह्मी कैसी झाली, म्हणावी ते निर्गुणे केली, तरी ते मुळीच मिथ्या. मिथ्या शब्दी काहीच नाही, तेथे केले कोणे काही, करणे निर्गुणाचा ठाई, हेही अघटित. मिथ्या आहे माया हे आता कळलं, पण ती परब्रह्माच्या ठिकाणी उत्पन्न कशी झाली? निर्गुणानं उत्पन्न केली असं म्हणता येत नाही, कारण निर्गुणाच्या ठिकाणी कोणतीही वृत्ती नाही, कोणताही गुण नाही. मग ती मायाच मूळ मिथ्या आहे, भासरूप आहे असं म्हणावं लागतं. मग आता मिथ्या म्हणजे काहीच नाही. मग जर ती नाहीच असेल तर मग हा प्रश्नच उरत नाही की तिला कोणी केलं. शिवाय समर्थ म्हणतायत, निर्गुणाच्या ठिकाणी कर्तृत्व लादणं हे अघटित आहे. करणे निर्गुणाचा ठाई हेही अघटित. समासाच्या शेवटी समर्थ म्हणतात, करता ठाईचा अरूप, केले तेही मिथ्या रूप, तथापि फेडू आक्षेप श्रोतयांचा. आता उत्तराचा विस्तार केला नाही याचं कारण हेच की पुढच्या समासामध्ये समर्थ उत्तराकडे वळलेले आहेत. करता ठाईचा आरूप, करता हाच मुळात आरूप आहे आणि त्यानं जे निर्माण केलेलं आहे तेही मिथ्यारूप आहे आणि हे सगळं विलक्षण आहे. म्हणजे करताही नाही आणि केलेलंही काही नाही, इथंपर्यंत हा तर्क पोचतो, पण केलेलं मात्र भासमान होतं. समर्थ म्हणतायत, तथापि फेडू आक्षेप श्रोतयाचा, तरीही श्रोत्यांचा जो आक्षेप आहे तो फेडणे आवश्यक आहे, त्याचं निरसन आपण करूया असं समर्थ म्हणतायत.
श्रोत्याचा प्रश्न विस्तृतपणे आला. त्या प्रश्नानंतर आणखी त्या प्रश्नाचा विस्तार पाहिला, वेगवेगळी मते आपण पाहिली आणि समासाच्या शेवटी पुन्हा एकदा प्रश्नाची पुनरावृत्ती करून समर्थ म्हणतायत आता याचं उत्तर देऊया. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सूक्ष्म आशंका नाम समास दुसरा श्रीराम. आता आठव्या दशकातील तिसरा समास जो याच्या पुढे आहे त्याचं नावही सूक्ष्म आशंकाच आहे, कारण हीच आशंका पुढे आलेली आहे आणि त्याचं उत्तर आलेलं आहे. तो सर्व भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.